नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या नवीन Promo मध्ये बघायला भेटत आहे की आता मात्र जंगलामध्ये इकडे नित्याला बांधलेलं असतं. त्यावेळी मात्र सरपंचबाई आता तिला त्रास देत असतात. त्यानंतर मात्र त्यांच्याकडे धारदार हत्यार देखील असतं. त्यानंतर आता त्या तिच्या गालावरनं ते हत्यार फिरवत असतात, तिला मारण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे मात्र आता लक्ष्मी हे सगळं बघत असते. लक्ष्मीने हे सगळं बघितल्यानंतर तिला अतिशय टेन्शन येतं मित्रांनो, आणि नकळतच ती मोठ्याने आई असं ओरडू लागते. आणि त्यानंतर मात्र आता ते लक्ष लगेच सरपंचबाईंचं लक्ष्मीवरती जातं. तर मित्रांनो, होणाऱ्या भागात पूर्ण नक्की काय होईल, आता नित्याला सरपंचबाई मारतील का हे पाहणं फार विचित्र असणार आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन प्रोमोज करता मित्रांनो चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अर्थात Promo मध्ये. नमस्कार.